malshiras येथे पोलिस स्टेशनच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिनाचे औचित्य साधून malshiras पोलिस स्टेशन येथे आज दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी malshiras पोलिस स्टेशनच्या वतीने तालुक्यातील पत्रकार बंधूंचा सन्मानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी तालुक्यातील असंख्य पत्रकार उपस्थित होते. पत्रकार दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात malshiras पोलिस स्टेशनचे दबंग अधिकारी निरीक्षक नारायण पवार यांच्या हस्ते सर्वांना शाल, श्रीफळ, पेन व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी malshiras पोलिस स्टेशनचे निरीक्षक नारायण पवार यांनी तालुक्यातील सर्व पत्रकारांना शुभेच्छा देत त्यांनी वर्षभरात केलेल्या बातम्यांच्या माध्यमातून केलेल्या कामाचा गुणगौरव केला. यावेळी सहाय्यक पोलिस निरीक्षक सुनील जानकर, स्वाती पवार यांच्यासह पोलिस बांधव उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस.
पत्रकार हा संसदेचा चौथा खांब मानला जातो आणि त्याच्यामध्ये तुम्ही आजकाल मी माझ्या 28 वर्षाच्या नोकरीमध्ये पत्रकाराचं काम बघत असताना ज्या ज्या पोलीस स्टेशनला जाईन त्या त्या ठिकाणी पत्रकारांनी अगदी जनताभिमुख माझ्याबरोबर काम केलेलं आहे. पोलीस आणि पत्रकार एका नाण्याच्या दोन बाजू आहेत असं समजलं जातं, कारण की त्यांचं काम, दोघांचं काम एकच असतं की लोकांचं आम्ही ज्या पद्धतीने आमचं पोलिसांचं काम जनतेच्या मालमत्तेचं आणि जीविताचं रक्षण करणे, त्याच पद्धतीने पत्रकार देखील जनतेच्या अडीअडचणीचं, स्वाभिमानाचं, त्याचबरोबर त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचं संरक्षण करत आलेलं आहे. आता मी मोठमोठ्या पोलीस स्टेशनला काम केलं, दौंड असो, यवत असो, बारामती असो किंवा इकडलं वेगवेगळे पोलीस स्टेशन, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, रायगड जिल्हा या या जिल्ह्यात काम केलेलं आहे. काम करत असताना मी जेव्हा जाईल तेव्हा पत्रकारांना मी हाच मेसेज दिलेला आहे की मी माझे पोलीस स्टेशनच्या हद्दीतील फक्त एक पत्रकार हा एक मित्र असतो आणि ते आमच्या बरोबर नेहमीच प्रत्येक प्रसंगाला आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभा असतात. त्याचं कारण असं की कायदा व सुव्यवस्था असो किंवा एखादं मालमत्तेचं रक्षण करताना असो, यावेळेला पत्रकार नेहमीच आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो.